ज्या विकासकावर गुन्हा दाखल आहे, ज्याची प्रकल्प राबवण्याची आर्थिक क्षमता नाही, अशा विकासकाला वर्तकनगर येथील म्हाडाच्या पुनर्बांधणीचं काम दिलं कसं, असा प्रश्न उपस्थित करत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. इमारतीचा स्टॅबिलिटी रिपोर्ट असताना इमारत धोकादायक ठरवून लाईट बिल आणि पाणी कनेक्शन तोडलं आहे, ते त्वरित बसवण्याच्या सूचना देखील त्यावेळेला सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिल्या. वर्तकनगर नाक्यावर असलेल्या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्बांधणीचा PPP तत्वावरील प्रस्ताव ठाणे महापालिकेनं 4 ते 5 वर्षापूर्वी तयार केला होता. त्याला महासभेची मान्यता देखील देण्यात आली आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी नुकत्याच बोलावलेल्या या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आला असून यावरून मंत्री सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. सरनाईक यांच्या म्हणण्यानुसार ज्या विकासकाला हे काम देण्यात आलंय त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप आहे. या विकासकानं कोणते प्रकल्प पूर्ण केलेले नाहीत, त्यामुळे त्याला एवढा मोठा प्रकल्प दिला कसा, असा प्रश्न मंत्री सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना विचारला. 200 ते 300 कोटींचे विकासक असताना बँक गॅरंटी देखील देऊ शकत नाही, त्या विकासकाला 200 लोकांच्या प्रकल्पाचं काम दिलं कसं, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. स्टॅबिलिटी अहवाल असताना राजकीय दबावापोटी इमारत धोकादायक ठरवून वीज आणि नळ कनेक्शन तोडण्यात आले, ते त्वरित बसवण्यासोबतच या कामाच्या फेरनिविदा काढण्याची सूचनाही सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिली आहे. ठाणे महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता एस अशोका असं संबंधित विकासकाचं नाव असून यातील एक प्लॉट हा सोसायटीचा असून सोसायटीनं हा पुनर्विकास करण्यास संमती दर्शवली आहे, तर दुसरा प्लॉट हा म्हाडाच्या जागेवर असून त्यामध्ये काही गाळेधारक आणि रहिवासी आहेत ज्यांचा या विकासकाला विरोध आहे. त्यामुळे वर्तकनगर इमारतीच्या पुनर्विकासावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.